नर्मदे हर. मी पूर्ण व्हिडिओ, नर्मदा परिक्रमेचा पूर्ण व्हिडिओ टाकायचा प्रयत्न केला आहे, पण खूप मोठा व्हिडिओ होतो आहे, म्हणून मी पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3मध्ये टाकेल. तर व्हिडिओ अवश्य पहा. जेवढे होतील तेवढे मी अपलोड करते, नाहीतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये येतील. तर पूर्ण पहा, फोटो पहा, मंदिराचं दर्शन घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. आम्ही नर्मदा परिक्रमेसाठी या सोमनाथ ट्रॅव्हल्सनी प्रवास केला.
तिकडे जायचं असलं तर जा, नाही तर मग आपल्याला इकडे जायचं आहे आता लगेच.
भिसे काकांसोबत.
पाणी बिणी प्यायचं.
निमाड अभ्युदयला भट्ट्यान गावाला आलो आहे. तिथे सियाराम बाबाचा आश्रम आहे, ते पाहूयात आपण. ओंकारेश्वरहून निघून आता सियाराम बाबाच्या आश्रमाकडे आलो आहे. समोर नर्मदा मैया दिसतीये. सियाराम बाबाच्या आश्रमाकडे निघालो आहे. खूप सुंदर मोठा तट आहे. नर्मदा मैया आहे सगळीकडे. सियाराम बाबाच्या आश्रमाजवळ नर्मदा मैयाचं रूप पहा. नर्मदे हर, नर्मदे हर. इथे दुकान लागलेली आहे. नर्मदेच्या काठावर आम्ही नर्मदेचं दर्शन घेतलं, हातपाय धुतले, सगळा ताण शीण निघून गेला आमचा. आता आम्ही इथे महादेवाचं दर्शन घेऊ. केवढा मोठा वटवृक्ष आहे पहा. वडाचं झाड केवढं मोठं आहे. आता आश्रमात जाऊयात आपण.
इथे महादेवाचं मंदिर आहे छोटंसं. शंभो हर हर शंभो हर हर. सियाराम बाबाचा आश्रम आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सियाराम बाबा पर्णशाला.
पति रूप में पाने की दुराशा रूप मिथ्या मृग जल को देखकर दौड़कर क्यों मरते हो? फिर भाई, जिसको जो अच्छा लगे वही जाकर करो. हमने तो श्री राम अनुरागे रूप
हे सियाराम बाबा.
लागे देख सुर नभ चढ़े विमाना, भरत सुमन करही कलगाना. ऐसा कहकर अच्छे राजा प्रेम मग्न होकर श्री राम जी का अनुपम रूप देखने लगे. मनुष्यों की तो बात ही क्या, देवता लोग भी आकाश से विमानों पर चढ़े. सुंदर सकला सादर चले लवाय सियावर रामचंद्र शंकर.
इथे सियाराम बाबाच्या पादुका आहेत. बडनावाला साक्षी रिसोर्टला थांबलो आहे. दुरून दाखवते रिसोर्ट. इथे आता प्रसाद घेणार आणि मग रात्रीचा मुक्काम आणि सकाळी राजघाटावर जाऊन स्नान करायचं, मग मैयाची पूजा करून मग पुढे जाणार. नर्मदे.
ये कपड़ा बदलने का सेट था, है ना। हम लोगों ने एक्स्ट्रा एक टेंट लगा रखा है यहाँ पर, आपने देखा होगा वहाँ पर। ये पूरा परिसर, ये अभी एक स्टेप है, इसी दो स्टेप वहाँ पर।
स्थापन केलेली एक मुखी दत्तमूर्ती आहे.
का मंदिर यही मंदिर है। अभी जमीन छोटी होके वहाँ पर ऐसे ही वहाँ पर ऐसे मूर्ति है।
ह्या पादुका आहेत.
गुरुदेव दत्त.
आगे जाके 20 फीट के बाद ये
स्थापन केलेले दत्त मंदिर आहे नर्मदेच्या काठावर. खूप सुंदर मूर्ती आहे. आम्ही आता दर्शन घेऊन पुढे निघालो आहेत. नर्मदे हर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
बाटलीत नाही चालेल, पण ते कसं पिण्यासाठी.
नर्मदा परिक्रमेसाठी आम्ही एवढे जण आलो आहे भिसे काकासोबत आणि सगळेजण आता पूजा करतोय नर्मदा मैयाचा. रोज सकाळी उठले की सगळे सुशोभित होऊन गंगेचं स्नान करून आलो. कपडे घातले सगळ्यांनी स्वच्छ पांढरे शुभ्र. खूप छान वातावरण तयार झालेलं आहे. इथे पुष्कर जोशी महाराज आलेले आहेत. ते पुराण, नर्मदा पुराण सांगणार आहे आम्हाला आता. हे भिसे काका. आता अभिषेक होईल. सगळेजण सामूहिक करू अभिषेक. मग नर्मदा अष्टक म्हणू. आता विष्णू सहस्त्रनाम झालं, गीता झाली. त्याला आलोय. इथे शिवमहिम्न लिहिल्या गेलाय. केदारेश्वर म्हणतात मंदिर, आपण पाहूया. असा मोठा सभामंडप आहे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
संत शिरोमणी श्री दगडू महाराज. हे दगाजी बापूजीचं मंदिर आहे. त्यांनी खूप ध्यान साधना केली महादेवाची आणि महादेव त्यांना प्रसन्न झाले. असं म्हणतात की त्यांनी महादेवाला एक बेल कमी पडलं, त्यांनी त्यांचा एक दात वाहून पूर्ण बेल 108 वाहनं वाहिलं आणि महादेव त्यांना प्रसन्न झाले. मग ते दात वाहिल्यामुळे एक दंत ते इथे शंकर आहे, राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, कृष्ण, सगळ्या मैया आहेत. इथे नवग्रह आहेत सगळे आणि 12 ज्योतिर्लिंग आहेत. केदारेश्वर, त्र्यंबकेश्वर, विश्वनाथ, नागेशम, दारुकावणे, रामेश्वर, सेतुबंधे, भीमाशंकर डाकिन्य, बैजनाथ परळी, ममलेश्वर, ओंकारेश्वर, महाकाल उज्जैन, श्रीशैल, मल्लिकार्जुन, सोमनाथ आणि गणपती बाप्पा. जय श्रीराम. रामाची केवढी मोठी मूर्ती आहे. संगमेश्वर महादेवाला आलोय. त्याच्या बाजूचा परिसर पहा. इथे महादेव मंदिर आहे आणि इथे तापी नदीचा परिसर, तापी नदीचं पात्र आहे. खूप मोठं पात्र आहे, खूप छान आहे. तापी माता पहा. संगमेश्वर महादेवाचं दर्शन करणार आहोत आता. त्यासाठी नदीचं दर्शन घेऊ, पाय धुवू आणि दर्शनाला जाऊ. प्रकाशा येथील संगमेश्वर महादेवाच्या दर्शनाला आलो आहे आपण. तर मंदिर पाहूयात. छोटंसं जायला रस्ता आहे.
शंभो हर हर. इथे असं छोटं हे सिद्धयोगेश्वराय नमः.
हे धुळ्याचे महाराज
श्री
बापूजी भंडारी.
इथे लिहिले पा माहिती. बापूजी भंडारी, त्यांना शंकर महाराजांनी दर्शन दिलेलं आहे आणि अनुग्रह दिला आहे आणि इथेच गुप्त झाले. संजीवन पादुकाची समाधी स्थापना केलेली आहे इथे. ते दादा महाराजांनी यांचा जीर्णोद्धार केलेला आहे इथे. हे बापूजी महाराज. नंदी आहे. ते गणपती आणि ते महादेव, संगमेश्वर महादेव. माझे मिस्टर आले आहेत, माझे मिस्टर आहेत, आम्ही दोघं आलो आहे. नमः शिवाय. मावळत्या मावळत्या सूर्याची पूर्ण किरण महादेवावर पडत आहेत. खूप सुंदर लोभनीय दृश्य आहे. आता सगळे लोक येत आहेत जात आहेत म्हणून प्रकाश अडवला जातोय. तुम्हाला त्या साईडनी दाखवते. एक हे बा, पूर्ण प्रकाश येतोय सूर्याचा याच्या महादेवावर. शंभो हर हर, शंभो हर हर. पूर्ण किरण असे महादेवावर येत आहे इथे मंदिरात. खूप सुंदर दिसते. संगमेश्वर मंदिर कोणत्या तीन नद्यांचं आहे? तापी, गोमती आणि कोणत्या आहे हो ताई?
तापी,
प्रकाशाला आपण संगमेश्वर, तीन नद्याचा संगम आहे म्हणून संगमेश्वर मंदिर म्हणतात, ते दर्शन घेतलं. आता इथे आपण महिषादेवी, इथे सासू सुनेचं मंदिर म्हणतात, ते पाहूया आपण.
पहिले लहानपणी लग्न व्हायचे, लाडाची होती सुनबाई, कड्यावर घेतली, तिने काही वर मागितलं तर म्हणे मला डोक्यावर घे म्हणे.
हो का?
म्हणजे डोक्यावर बसले.
सासूनी सुनेला डोक्यावर घेतलेलं आहे. हे बा, सासूच्या डोक्यावर बसलेली आहे सून. हे एकच मंदिर असेल आपल्या भारतात. खूप सुंदर आहे, दुर्मिळ आहे हे. अशा प्रत्येक सुनेनी सासूची लाडकं व्हायला पाहिजे. आणि खाली खूप सुंदर महादेवाची पिंड आहे. ह्याची आख्यायिका का तीच आहे का?
हो, तेवढीच. पुढची असेल पण ते माझ्या सासऱ्यांना माहिती. खूप जुनं मंदिर आहे ना ते.
कोणतं?
ते मंदिर खूप जुनं आहे.
अच्छा, हे ताई इथे सेवा करतात मातेची. इथे सून आहे मनीषा देवी ना, मनीषा पूर्ण करते ती आपली.
आपली मनाची इच्छा पूर्ण करते.
देवी आणि मनसा देवी आहे दोघी जणी सासा सुना. जगदंब जगदंब जगदंब.